नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो फ्रूट डिटॉक्स वॉटर. त्यासाठी सर्वप्रथम आपण एका जगमध्ये पिण्याचं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे माठातलंही पाणी घेऊ शकतात. यामध्ये पाच ते सहा आपण लिंबाच्या चकत्या घालून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपण घालून घेणार आहोत चेरी, ज्या की मी अर्ध्या कट करून इथे चार चेरी घालून घेतलेल्या आहेत. यावरती साधारण आपण एक चमचाभर घालून घेणार आहोत टरबुजाचे छोटे छोटे तुकडे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण कलिंगडाचे यामध्ये तुकडे घालून घेणार आहोत. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडीशी पुदिन्याची पानं. आता तुम्ही हे पाणी ढवळून घेऊ शकतात किंवा एक दोन तीन तास आपण याला स्थिर ठेवू शकतो, म्हणजे आपलं detox वाॅटर तयार आहे. आता छानपैकी आपलं detox वाॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही थोड्या थोड्या वेळाने फ्रूट सकट म्हणजे फळांसकट याचा आस्वाद घ्या, कारण यामधले फळं आहेत ते तुम्ही गाळून घेऊ नका, जेणेकरून त्याचे सर्व पोषक तत्व तुम्हाला मिळतील. चला नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.